नमस्कार, गुलमोहरमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मंडळी, नाते मग ते कोणतंही असो, नवरा बायको असो, प्रेयसी प्रियकराचं असो, भावंडांचं असो किंवा मित्रमैत्रिणीचं असो, ते शेवटपर्यंत टिकणं हे फार महत्त्वाचं असतं. म्हणजे वरवरची नाती फार तकलादू असतात, जी अल्पकाळच टिकतात. पण जर तुम्ही एखाद्या नात्यामध्ये शंभर टक्के देण्याचा प्रयत्न केला, म्हणजे समोरच्या पे समोरच्या व्यक्तीकडून काही अपेक्षा ठेवण्यापेक्षा तुम्ही जर त्याला शंभर टक्के काही देण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला जास्त आनंद मिळतो आणि अशी नाती दीर्घकाळ टिकतात. आपली आजची कविता ही याच विषयावर आहे. कवितेचं नाव आहे नाते. तुझे आणि माझे घट्ट असे नाते, गहिवरले मन गीत तुझ्यासाठी गाते. किती हा जिव्हाळा हृदयाला भिडणारा, किती हा जिव्हाळा हृदयाला भिडणारा, सुख दुःख माझी सहज पेलणारा. गुंतले तुझ्यात सारे हरपून भान, असेन सोबतीला माझे असेपर्यंत प्राण. गेले जरी दूर त्या क्षितिजा पल्ल्याड, गेले जरी दूर त्या क्षितिजा पल्ल्याड, अवतीभोवती राहून प्रेम करेन जीवापाड. प्रत्येक क्षणावर तुझ्या आठवणींची मोहर, प्रत्येक क्षणावर तुझ्या आठवणींची मोहर, आनंदाचे तुषार घेऊन आला प्रेमाचा बहर. कविता आवडली असेल तर गुलमोहरला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.